हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायी, सुखकारक आणि समाधानदायक जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या सहा सप्टेंबर वार शनिवार, या दिवशी आलेली आहे अनंत चतुर्दशी. या दिवशी आपण आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं विसर्जन करणार आहोत. विसर्जन करण्याआधी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, बाप्पांना त्यांचा आवडता नैवेद्य नक्की दाखवा. हा नैवेद्य अर्पण केल्यावरच विसर्जन करा आणि असं केल्याने बाप्पा आपल्या घरातले सगळे विघ्न, अडचणी, दुःख आपल्या सोबत घेऊन जातात. आपले बाप्पा विघ्नहर्ता आहेत, सुखकर्ता आहेत आणि त्यामुळे त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या घरात सुख, शांतता आणि समृद्धी नक्की येईल. तर हा एक छोटासा नैवेद्य प्रेमाने अर्पण करा आणि बाप्पांना निरोप द्या. तर पहा, गणपती बाप्पा सगळ्यांचे लाडके आहेत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला ते खूप आवडतात. उद्या सहा सप्टेंबर रोजी आपल्याला बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. कुठे पाच दिवसांचं, कुठे सात दिवसांचं, कुठे अकरा दिवसांचं गणपती बसवले गेले आहेत आणि त्यांचं विसर्जन उद्याच आहे. खरंच हे दहा दिवस कसे भराभर गेले हे कळलंच नाही. तर या दिवसात गौरी आगमन, पूजन, सकाळ संध्याकाळ आरत्या, रोजचे नैवेद्य, सगळं काही खूप छान वाटतं. घरामध्ये जिवंतपणा आणि उत्साह असतो. तर माझ्या मुलांना सुद्धा बाप्पा हे खूप आवडतात. तर ते येता जाता बाप्पांशी बोलत असतात, त्यांच्याबद्दल सांगत असतात. खरंच गणपती बाप्पांचे घरात असणं हे घरामध्ये एक वेगळंच आनंदाचं वातावरण घेऊन येत असतं. म्हणूनच बाप्पांचं विसर्जन फक्त उद्या अनंत चतुर्दशी आहे म्हणून लगेच करून टाकू नका. तर विसर्जन करण्याआधी एक खास नैवेद्य बाप्पांना नक्की दाखवा. तर या नैवेद्यामुळे तुमच्या मनातल्या अनेक इच्छा पूर्ण. खूप लोकांना हा नैवेद्य माहिती असतो आणि तो नियमितपणे दाखवतात, पण जर काहींना माहिती नसेल तर त्यांनी आज नक्की करून बघावा. जरी तुम्ही दहा दिवसात कधीही हा नैवेद्य दाखवला नसेल तरी शेवटच्या दिवशी एकदा नक्कीच दाखवा. हा नैवेद्य म्हणजे पंचखाद्य, खूप जुनी आणि पारंपरिक पद्धतीने बनवलं जाणारं एक खास मिश्रण. तर याची चव खूपच छान लागते. जर तुम्ही दरवर्षी करत नसाल तर यंदा एकदा नक्की करून बघा. पंचखाद्य म्हणजे पाच प्रकारचे गोड पदार्थ एकत्र करून तयार केलेलं प्रसादाचं स्वरूप खाद्य असतं. आणि गंमत म्हणजे या सर्व वस्तूंचं नाव हे ख या अक्षरानं सुरू होतं. पंचखाद्य म्हणजे गणपती बाप्पांसाठी बनवलं जाणारा एक खास नैवेद्य. आता यामध्ये पाच मुख्य गोष्टी असतात, ते म्हणजे खारीक, खोबरं, खसखस, खडी साखर आणि खवा. तर हे पाच पदार्थ एकत्र करून मिक्स करायचे, बारीक करून एक छान मिश्रण तयार करायचं आणि तेच पंचखाद्य. खूप लोक यामध्ये काजू, बदाम, किसमिस वगैरे सुद्धा घालतात. तर हे सर्व तुमच्या आवडीनुसार, पण तुम्ही पाच मूळ घटक हे महत्त्वाचे असतात, तर ते तुम्हाला घालायचेच आहेत. यूट्यूबवरती सुद्धा अनेक प्रकारचे पंचखाद्य बनवण्याचे व्हिडिओ असतात, पण त्यामध्ये तर त्यामध्ये कितीही व्हेरिएशन्स असले तरी सुद्धा पाच पदार्थ एकत्र करून बाप्पांना दाखवलं तरी सुद्धा पुरेसं आहे. जर तुम्ही या दहा दिवसात कधीही पंचखाद्यांचा नैवेद्य दिला नसेल तर काही हरकत नाही. शेवटच्या दिवशी विसर्जनाच्या आधी नक्की हा नैवेद्य तुम्ही बाप्पांना अर्पण करा. असं म्हटलं जातं की हे पंचखाद्य बाप्पांना फार प्रिय आहे आणि त्यामुळे तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. यानंतर अजून एक महत्त्वाचा नैवेद्य आहे, तो म्हणजे गुळ खोबऱ्याचा नैवेद्य.
गणपती बाप्पांच्या स्थापनेच्या दिवशी आपण हा नैवेद्य देतोच, पण विसर्जनाच्या दिवशी सुद्धा गुळ खोबरं जरूर दाखवा. तसंच बाप्पांना मोदक प्रिय आहेत आणि तुम्ही तळलेले मोदक बनवा किंवा उकडीचे, पण या दहा दिवसात जर मोदकांचा नैवेद्य तुम्ही दाखवला नसेल तर शेवटच्या दिवशी तो नक्की दाखवा. हे सगळं केल्यामुळे बाप्पा तुमच्यावर प्रसन्न होतात, संकटांपासून संरक्षण करतात आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. गणपती बाप्पांचा विसर्जनाचा दिवस जरी लवकर येतो तरी तो योग्य पद्धतीने साजरा करा आणि विसर्जनाचे नियम पद्धती या संदर्भात व्हिडिओ चॅनलवरती उपलब्ध आहेत. सगळ्या पूजा, नैवेद्य आणि विसर्जन नीट नियमाने केल्यास फार त्याचा चांगला सकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यामध्ये होतो. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.